विटा शहरात 14 वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे 11वी 12वी सायन्स बरोबरच JEE, नीट, CET आणि NDA परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता 11वी व 12वी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
गोंदियात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि भवानी प्रतिष्ठान ढोल ताशा पथकाच्या वतीने शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा शिवराज्याभिषेक करून शिवाजी जयंती साजरी करण्यात आली. सोबतच गोंदिया जिल्ह्यात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध सेवाभावी संस्थांचा आणि पत्रकारांचा, रक्तमित्रांचा, गोसेवकांचा सत्कार गोंदियाचे पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज हे भारतातील महान राजांपैकी एक होते. म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात त्यांच्या राज्याभिषेक दिनाचं विशेष महत्त्व आहे. रायगडावर दरवर्षी हा सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी इसवी सन 1674ला रायगड किल्ल्यावर एक ऐतिहासिक सोहळा पार पडला. शिवराज्याभिषेक हा सोहळा महाराष्ट्राच्या आणि हिंदुस्थानाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला गेला. या दिवशी शिवाजी महाराज विधिपूर्वक छत्रपती झाले आणि मराठा साम्राज्याच्या स्थापनेची मुहूर्तमेढ रोवली गेली. त्यांनी बालपणापासूनच राजकारण, युद्धशास्त्र आणि लोकसेवा यांचा अभ्यास केला होता. त्यांच्या या कार्याची आठवण युवा पिढीला राहावी म्हणून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने तिथीप्रमाणे काल हा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. यावेळी ढोल ताशा पथकाच्या वतीने शिवगर्जना करण्यात आली. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.